भारत विरुद्ध दक्षिण आफ्रिका यांच्यात टी ट्वेंटी वर्ल्ड कप दोन हजार चोवीसचा फायनल सामना खेळला गेला. या सामन्यात टीम इंडियाने साऊथ आफ्रिकेचा सात धावांनी पराभव करून टी ट्वेंटी वर्ल्ड कप जिंकला आहे. तब्बल सतरा वर्षांनी टीम इंडियाला चॅम्पियनशिप पटकाविण्यात यश आले आहे. त्यामुळे अमरावती शहरातील राजकमल चौकात भाजप नेते सिद्धार्थ वानखेडे यांच्यासह क्रिकेटप्रेमींनी रस्त्यावर येत प्रचंड जल्लोष साजरा केला. हातात तिरंगा घेत प्रचंड फटाक्यांच्या आतिषबाजीत जल्लोष साजरा केला. यावेळी इंडिया इंडियाचे नारे लगावत टीम इंडियाच्या विजयाचा आनंद व्यक्त केला. हजारो क्रीडाप्रेमींचा यावेळी डान्स करत कल्लोळ पाहायला मिळाला. यावेळी अमरावती शहरासह ग्रामीण भागातही रात्री उशिरापर्यंत जल्लोष साजरा केला गेला आहे. AS NEWS महाराष्ट्रकरिता अमरावती येथून रुपालीसह अनिल साखरकर.
जय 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 श्रीराम. जय जय भारत माता की जय.